विधानसभेला मराठ्यांचा एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का नाही त्याच्याबद्दल आम्ही विचार नाही केला परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासून सुरू केली हे सांगायला काय हरकत नाही एक महिन्यापासून सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोराने तयारी सुरू केली दलित बांधवांच्या पण केली मुस्लिम बांधवांच्या पण केली लिंगायत बांधवांच्या पण केली आम्ही तयारी करायला लागलो नावेला आज आमचा जर धोका दिला बरं जर यांनी सगळ्या स्वयंची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी कायद्याची केली तर राजकारणात आम्ही जाणार नाही मी आज नाही म्हणते सात आठ महिन्यापासून म्हणतोय राजकारणातला मार्ग नाही पण नाही दिलं तर नाही जना आम्हाला देणार बनाव टिकणारच नाही ते टिकणारच नाही कारण इंद्रा साणीचं जजमेंट सांगतोय की ते पन्नास टक्क्याच्या वरती जाते पण काही आमदार बरे होते कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागले दहा टक्के दिले तुला माहितीये ते हाल चालले पोरांचे नोकर भरतीत कोरांना उपयोग नाहीये मी बरंच पंधरा दिवस दाब सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली सारथीचे पूर आत्ताही बोंब बोंबल देत की जे एमपीएस करतात त्यांना आणखी न्याय नाहीये कारण त्यांना आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जी आर सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही आता भिया नवकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही कशाला सांगतात दहा टक्के दिले बघा बाता मारायला लागले तिकडे